श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. Swami म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जो कोणी माझा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे त्याच्या जीवनात पुढील 3 मिनिटात चमत्कार होऊ शकतो आणि त्याची कितीही मोठी इच्छा पूर्ण होण्याचा अनुभव तो करू शकतो. जर तू हा संदेश ऐकण्यात एकाग्र झालास आणि तू माझ्याकडे ती प्रार्थना केलीस तर मी या क्षणाला देखील तुझ्यासाठी चमत्कार करेल. बाळा, देव इतरांसारखा स्वार्थी नाही. मी तुझ्यासाठीच कार्य करू इच्छितो, म्हणून आज हा संदेश मी तुझ्यापर्यंत दिला आहे. बाळा, पुढील काही मिनिटे शांततेने ऐक. तुझ्या जीवनात ते परिवर्तन आणि ते संयम तू ठेवले आहेस, त्यामुळे तुझ्या जीवनात आता जे काही परिवर्तन होणार आहे ते सुखद अनुभव देणारे आहे. बाळा, तू माझ्याकडे जी काही प्रार्थना करत आहेस ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने मी पाठवत आहे. आज जो कोणी माझा हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याचे घर दार सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने परिपूर्ण होईल. जर तू याकडे दुर्लक्ष केलेस तर मी तुझ्यावर वर्षाव करणारे आशीर्वाद तू गमावू शकशील. म्हणूनच लक्षपूर्वक शेवटच्या क्षणापर्यंत ऐक. जे काही होत आहे ते तुझ्या सर्वोत्तम काळासाठी होत आहे. बाळा, पुढील काळ तुमचे जीवन परिवर्तन करणारा आहे. जर तुम्हीही ते सुखद परिणाम आपल्या आयुष्यात, जीवनात पाहू इच्छिता तर ते सर्व काही तुम्हाला करावं लागेल. ज्या तुमच्या इच्छा आहेत त्यासाठी काही कर्म तुम्हाला मन लावून करावी लागतील. जर तुम्ही कंटाळा केलात, काही कर्मांबद्दल तुम्ही टाळाटाळ केलीत तर तुम्ही जे काही ध्येय प्राप्त करू इच्छिता तर या क्षणापासून त्या कर्माच्या गतीला प्राप्त करण्यासाठी, ते जलद अनुभव प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करायला सज्ज व्हा. तुमचे ध्येय तुम्हाला प्राप्त करण्यासाठी मी सतत तुमच्या बरोबर आहे. बाळा, घाबरू नका, कुठेही थांबू नका, कारण माझे आशीर्वाद तुम्हाला मार्गात मिळणार आहेत. काही भेटवस्तूही तुम्हाला प्राप्त होणार आहे.
तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारा हा दैवी संदेश जर इथून पुढे 5 मिनिटे लक्षपूर्वक तुम्ही ऐकलात तर तुमच्या जीवनात ते परिवर्तन जे अद्भुत आहे, जे मी चमत्कारांच्या रूपात तुम्हाला देऊ इच्छितो, त्याचा अनुभव तुम्हाला येईल आणि तुमचे जीवन परिपूर्ण होण्याचा तुम्ही अनुभव घ्याल. देव म्हणतात, माझ्या बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे, तुझ्या इच्छा पूर्ण करणारा देव आहे. या क्षणाला देखील अगदी तू मनापासून माझी प्रार्थना कर आणि माझ्याकडे इच्छा माग. ती इच्छा लवकरच पूर्ण होणारे आशीर्वाद मी या संदेशातून तुला देत आहे. ते मनपूर्वक आणि खूप काही श्रद्धेने अंतःकरणापासून स्वीकार कर, कारण ते तुझ्यासोबत चमत्कार ठरतील. बाळा, कधीही स्वतःला एकटे मानू नकोस. मी तुझ्यासोबत निरंतर आहे. कितीही कठीण प्रसंग असला तरीही घाबरून जाऊ नका. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आहे. मी सतत तुमच्या पाठी उभा आहे. तुम्ही फक्त आपले कर्म करत राहा. कर्माला गती देण्यासाठी पुढे व्हा. कर्मांना चुकवू नका, कारण या कर्मातूनच तुम्ही जे काही इच्छा करता ते आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, हा दिवस संपण्यापूर्वी तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. पैसा तुमच्याकडे पाण्यासारखा सतत वाहत राहील आणि दिवसेंदिवस तुमची वाढ आणि तुमचे आर्थिक प्रगती होत राहील, कारण तुम्ही ते कर्म केले आहे आणि ते सर्व काही देवांनी पाहिले आहे. तुमच्या सर्व काही समस्या या रात्रीतून नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. बाळा, तू केलेली प्रार्थना मी ऐकतो. तू जेव्हा काही बोलत आहे तेव्हा देखील मी ऐकत आहे, कारण मी तुझा देव आहे. तू माझ्याकडे जे काही मागत आहेस ते तुला काही पुढील काळात प्राप्त होईल. थोडा संयम ठेव, धीर ठेव. तुझ्यासाठी जे काही होत आहे ते सर्वोत्तम असेल. तुझ्या जीवनासाठी ते येत आहे, ज्यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावेल. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशाला टाळले नाहीस, फार बरे केलेस. पुढील 24 तासात तुम्हाला एक मोठी संधी देण्यात येत आहे. ती संधी तुमचे संपूर्ण जीवन परिवर्तन करणारी आहे. तुमच्याकडे इतका पैसा येणार आहे ज्यामुळे तुमच्या पुढील पिढ्या देखील सुखद अनुभव आणि आर्थिक चमत्काराने परिपूर्ण केल्या जातील. बाळा, निशंक मनाने हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐका, कारण माझे चमत्कार जे दैवी आहेत ते तुमच्या दिशेने येत आहेत. माझी दिव्य ऊर्जा सतत तुम्हाला प्रकाशमान जीवन देत आहे. जर तुम्ही हा प्रकाश स्वीकार करता तर होय म्हणून टाईप करा. स्वामींची दिव्य शक्ती आणि स्वामींची अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमचे कल्याण करत आहेत. आज जो कोणी स्वामी प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्यांच्या जीवनावर परिवर्तन करणारा हा स्वामींचा संदेश ज्या क्षणाला त्यांच्यापर्यंत येईल त्यानंतर त्यांच्या आयुष्यात आर्थिक समस्या, आर्थिक चणचण कधीही भासणार नाही. माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिपूर्ण करणारे आहेत. तुमच्या आयुष्यात भरभराट एवढी प्राप्त होईल की तुमच्या हाताने तुम्ही कित्येक जणाला ती मदतसुद्धा देऊ शकाल. देव म्हणतात, तुझी त्या मदतीसाठी मी निवड करणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण आता तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. जेव्हा तुझे जीवन परिपूर्ण केल्या जाईल तेव्हा तू इतरांना सुद्धा ती मदत देऊ शकशील. इतके सक्षम मी तुला बनवू इच्छितो आणि तुझ्या हाताने ते चांगले कर्म घडवून आणू इच्छितो. जर तू हा आशीर्वाद स्वीकार करण्यास तयार असशील तर होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे लिहायला विसरू नको. स्वामी म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या जीवनात तुला यश, संपदा आणि आनंद प्राप्त करून देण्यासाठी येत आहेत. तू ते घेण्यासाठी सज्ज आहेस? माझी नजर निरंतर माझ्या भक्तांवर आहे आणि ती निरंतर राहील. जे कोणी काही कष्टामुळे दुःखी आहेत, काही त्रासामुळे ग्रस्त आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की आज रात्रीतून माझे आशीर्वाद त्यांचे जीवन परिवर्तन करेल, कारण त्यांना ते आरोग्याचे प्रश्न आहेत. त्यांचे आरोग्य चांगले होताना ते आता अनुभव करणार आहेत. त्यांच्या सर्व काही समस्यांचे निराकरण या रात्रीतून माझ्या आशीर्वादामुळे होणार आहे. दैवी चमत्कार ते अनुभव करणार आहेत. जर ते सज्ज असतील तर या क्षणाला देखील माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला चमत्कार प्राप्त होतील.
तुम्हीही स्वामींचे प्रिय बाळ आहात आणि स्वामींची सेवा मनपूर्वक करत आहात. नाम जप, ध्यान आणि स्वामींचे श्री स्वामी समर्थ जप अत्यंत प्रीतीने तुम्ही जेव्हा कराल त्याचे अनुभव तुम्हाला येणे सुरू होतील. तुमच्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येतील. तुमच्या हातून कित्येक चांगले कर्म घडू लागतील. तुमचे मन वारंवार चांगले कर्म करण्यासाठी उत्सुक राहील. त्यावेळेस समजून जा की देवाची निरंतर कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. तुमच्या हातून स्वामी जे काही चांगले कर्म घडवू इच्छितात तुम्हाला ती प्रेरणा प्राप्त होते आणि तुम्ही ते कर्म करण्यास सुरुवात करता. त्या क्षणाला लक्षात घ्या की देवाची कृपा निरंतर तुमच्यावर तुम्ही अनुभव करत आहात. जर तुम्ही या मताशी सहमत असाल, जर तुम्ही ते अनुभव घेतले असतील, जर तुमच्याही सोबत काही चांगले विचार येऊन तुम्ही ते कर्म करू लागले आहात तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. स्वामींची दिव्य शक्ती सतत या विश्वात संचार करत आहे. तुम्हीही जर श्री स्वामी समर्थ श्रद्धापूर्वक मंत्र केलात तर तुम्हाला नक्कीच त्याचे अनुभव येण्यास सुरुवात होईल. तुमचे अडलेले कार्य मार्गी लागताना तुम्ही अनुभव करणार आहात. कित्येकांना असे अनुभव आले आहेत. ज्यावेळेत तुम्ही कठीण प्रसंगात असता त्यावेळेस स्वामी अलगद तुम्हाला त्यातून बाहेर काढून तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतात. जर तुम्ही या मताशी सहमत असाल आणि स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या कृपेवर तुमचा विश्वास आहे तर होय, मी स्वामींची कृपा अनुभवली आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ही रात्र तुझ्यासाठी खूप काही घेऊन आलेली आहे. असे आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुझ्या आयुष्यातले ते खूप काही क्षण जे तुला गमावले असे वाटत आहे, ज्या काही भेटवस्तू तुझ्या हातून निसटल्या आहेत असे तुला वाटत आहे, तर माझ्या आशीर्वादाने तुला ते सर्व काही प्राप्त होईल. त्या भेटवस्तू तुला माझे देवदूत येऊन प्रदान करतील. बाळा, निश्चिंत राहा, कारण तू जे काही मागत आहेस ते तुला सर्व मिळेल. तुमच्या स्वप्नातील घर तयार होण्यासाठी देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. देवाचे सहकार्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. जर तुम्ही ती मदत घेऊ इच्छिता, स्वीकार करू इच्छिता, तर होय स्वामी, मी मदत स्वीकारायला सज्ज आहे असे टाईप करा आणि देवाची दिव्य शक्ती अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा. देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार त्यांनाच प्राप्त होतात जे दैवी शक्तीवर विश्वास ठेवतात. स्वामींची दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्यक आहे. जर तुम्ही ती प्राप्त करू इच्छिता तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सतत आपल्या मनातल्या मनात जप करत राहा. जितक्या वेळा तुम्हाला वेळ मिळेल तितके वेळा स्मरण करा. स्वामींची दिव्य ऊर्जा आणि दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्यक आहे. जर तुम्ही देवाला प्रार्थना केली, तुम्हाला जे काही हवे आहे आणि तुम्ही ज्या काही अडचणीतून जात असाल तर देवाकडे मनोभावे प्रार्थना करा. देव नक्कीच तुमच्यासाठी असे मार्ग काढतील आणि तुम्हाला या रात्रीतून ते मार्ग दाखवून तुम्हाला त्या संकटातून, त्या खूप काही भीतीतून बाहेर नेतील आणि तुम्हाला ते जीवन प्रदान करतील ज्यासाठी तुम्ही आनंदित व्हाल. तुमच्या जीवनात ते परिवर्तन तुम्ही अनुभव करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. देवाचे नामस्मरण जितके होईल तितके करा. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, परंतु आपल्या कर्मांना चुकू नका. देव म्हणतात, बाळा, तू नाम घेतो म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. जर तू विश्वास करतोस तर मी सतत तुझे संरक्षण करतो. तुझ्या प्रत्येक आधी व्याधीतून मी तुला दूर काढतो. तुम्हीही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामींची दिव्य दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुमचे सर्व काही चांगले आणि मंगलमय होईल. स्वामींचे आशीर्वाद निरंतर प्राप्त करण्यासाठी तुम्ही हा संदेश ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली बाळ आहात, कारण दैवी ऊर्जेने भरलेला हा संदेश ज्यांच्या कुणाकडे पोहोचत आहे ते स्वामीच त्यांच्यापर्यंत नेत आहेत. या क्षणालाही तुम्ही दैवी ऊर्जेला प्राप्त करत आहात तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या वाटा दाखवत. देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात ध्यानात राहा, त्यात अत्यंत आनंद आणि तुम्हाला शांतीचा अनुभव येईल. या रात्री तुम्हाला सुखाची निद्रा लागेल. स्वामी तुमच्या सर्व समस्या नष्ट करून तुम्हाला सुख, आनंद आणि प्रगती देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.